जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन_भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांची संगमस्थळे या ठिकाणी आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार बघणार आहोत. तर प्रत्येक परीक्षेला यावरती एक प्रश्न हा विचारला जातो. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांच्या संगमस्थळांना. बघा, या अगोदर आपण महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांच्या उपनद्या या अगोदर क्लिअर केल्या आहेत. तर डाव्या तीराने आणि उजव्या तीराने कोणत्या नद्या येऊन मिळतात हे तर लक्षात आपण ठेवलंच ट्रिक्सनुसार. आता तर त्यापैकी ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत त्यांची संगमस्थळे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात, तर ती या ठिकाणी आपण लक्षात ठेवूया. तर बघा, तापी नदी आणि त्यांची मुख्य उपनदी आहे ही पूर्णा नदी. पूर्णा नदी आणि तापी नदी या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो हा प्रश्न विचारला जातो. तर तापी आणि पूर्णा नदीचा संगम हा श्री क्षेत्र चांगदेव जळगाव या ठिकाणी होतो. हे लक्षात कसं ठेवणार? तर बघा, पूर्णाला ताप आली त्यामुळे तिला चांगलं करण्यासाठी, म्हणजे म्हणतो ना आपल्याला दवाखान्यात तिला चांगलं करण्यासाठी किंवा बरं करण्यासाठी, तर तिला चांगलं करण्यासाठी आपण जळगावच्या देवाकडे नेलं आहे. लक्षात, पूर्णाला ताप आली तिच्यामुळे तिला चांगलं करण्यासाठी जळगावच्या देवाला नेलं आहे किंवा जळगावला नेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यावरून पूर्णा नदी, पूर्णा म्हणजेच पूर्णा, तिला ताप आली म्हणजेच तापी नदी, आणि या दोन नद्यांचा संगम होतो श्री क्षेत्र चांगदेव चांगलं करण्यासाठी आणि जळगाव. आलं लक्षात. त्यानंतर गोदावरी नदी, गोदावरी नदीला ही प्रवरा नदी टोके अहमदनगर या ठिकाणी येऊन मिळते. हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला गेला आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, परवा काय झालं, गोदा नगरला जाताना गाडीवरून पडली, तिच्यामुळे तिला 5 टाके बसले, असं लक्षात ठेवा. काय, गोदानगरला जाताना परवा गाडीवरून पडली, तिच्यामुळे तिला 5 टाके बसले. गोदा म्हणजेच ही गोदावरी नदी, परवा म्हणजेच प्रवरा, आणि काय बसलेले आहेत, टाके बसलेले आहेत नगरला जाताना पडल्यामुळे, त्यामुळे टोके अहमदनगर हे ठिकाण लक्षात राहील. ही जी मांजरा नदी आहे ही अशी वाहत जाऊन बीड जिल्ह्यात उगम पावते ही मांजरा नदी. या मांजरा नदी अशी वाहत जाते आणि ही महाराष्ट्राच्या बाहेर जाते. महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणा जे राज्य आहे त्या तेलंगणा राज्यामध्ये महाराष्ट्र वाहत जाऊन परत ती नांदेड या ठिकाणी कुंडलवाडी हे जे ठिकाण आहे या ठिकाणी या गोदावरी नदीला येऊन मिळते. असं सुद्धा प्रश्न विचारण्यात आला आहे की कोणत्या नद्या महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन दुसऱ्या राज्यात जातात आणि परत महाराष्ट्रामध्ये येतात, अशा नद्या किती आहेत? तर अशा 3 नद्या आहेत, मांजरा नदी, गोदावरी नदी आणि तापी नदी. वरची आहे तापी नदी, ती सुद्धा अमरावती या ठिकाणी येते मध्य प्रदेश राज्यातून आणि परत मध्य प्रदेश राज्यामध्येच जाते आणि परत जळगाव या ठिकाणी परत महाराष्ट्रामध्ये येते. आलं लक्षात? गोदावरी नदीसुद्धा अशी वाहत जाऊन तेलंगणा राज्यामध्ये जाते. तेलंगणा राज्यामधून परत गडचिरोली या जिल्ह्यामध्ये येते आणि गडचिरोली या ठिकाणाहून परत ती तेलंगणा राज्यामध्ये वाहत जाते. म्हणजे अशा तीन नद्या आहेत ज्या महाराष्ट्राच्या बाहेर जातात दुसऱ्या राज्यामध्ये आणि परत महाराष्ट्रामध्ये येतात. आलं लक्षात? तर त्यापैकी एक ही मांजरा नदी आहे. तर ही मांजरा नदी कुंडलवाडी या ठिकाणी नांदेड या ठिकाणी या गोदावरी नदीला येऊन मिळते. तर लक्षात कसं ठेवणार? तर गोदाने काय केलं की तिची मांजर नांदायला जात होती, गोदाची मांजर नांदायला जात होती, त्यामुळे तिने तिला कानामध्ये घालायला कर्णकुंडली दिली. कुंडल म्हणतात माहिती ना तुम्हाला, कानातील जे फुलं असतात घालायला त्याला कुंडल म्हणतात, कर्णकुंडले. तर असे कुंडल झुमके करतात ना बाया, तसे त्या मांजरीला तिनं काय केले, कुंडल केलेले आहे नांदायला जात असताना. म्हणजेच गोदा आणि गोदाची मांजर, म्हणजेच गोदावरी आणि मांजरा नदी नांदायला जात असताना म्हणजेच नांदेड या ठिकाणी कुंडल दिले, म्हणजेच कुंडलवाडी या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. आलं लक्षात? ही जी पैनगंगा नदी आहे ही अजिंठा डोंगर रांगेमधून वाहत येत अशी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येते आणि इकडून येणारी बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणाहून येणारी ही वर्धा नदी, या दोन नद्यांचा संगम चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होतो घुग्गुसवाडी या ठिकाणी, किंवा बऱ्याच पुस्तकामध्ये बल्लारपूर असं सुद्धा दिलेलं आहे, बल्लारपूर चंद्रपूर ठिकाणीच आहे. तर काही पुस्तकात घुग्गुसवाडी दिलेलं आहे आणि काही पुस्तकामध्ये बल्लारपूर दिलं आहे. त्यामुळे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवा की घुग्गुसवाडी किंवा बल्लारपूर दोन्ही ठिकाणी चंद्रपूरमध्येच आहेत. या ठिकाणी पैनगंगा आणि वर्धा नदीचा संगम होतो. आलं लक्षात? त्यानंतर ही जी वर्धा नदी आहे ही अशीच खाली वाहत येते आणि इकडून येणारी ही शिवनी मध्य प्रदेश आहे बरं, या ठिकाणी मध्य प्रदेश, शिवनी मध्य प्रदेश या ठिकाणी ही वैनगंगा नदी उगम पावते आणि ही अशी वाहत येते. तर वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांचा संगम चपराळा गडचिरोली या ठिकाणी होतो. चपराळा गडचिरोली या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. लक्षात कसं ठेवणार बघा, वैधा गडावरती चपळतेने चढते, यावरून वैधावरून वैनगंगा आणि धावरून वर्धा या दोन नद्यांचा संगम गडावर म्हणजे गडचिरोली या ठिकाणी, आणि चपळतेने पडते म्हणजे चपळ, चपराळामध्ये चपळ दिसतो हा चप आणि हळ, चपळतेने गडावरती पळते म्हणजे चपराळा गडचिरोली या ठिकाणी ह्या वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांचा संगम होतो. आलं लक्षात? त्यानंतर बघा ही जी ही गोदावरी नदी अशी वाहत येते आणि या गोदावरी नदीलाच ह्या वर्धा वैनगंगा नद्या पूर्व महाराष्ट्रातून येऊन मिळतात. तर वर्धा वैनगंगा ह्या नद्या चपराळा गडचिरोली या ठिकाणी एकत्र येतात. त्यानंतर तिला प्राणहिता या नावाने ओळखले जाते या नदीला. तर या प्राणहिता आणि गोदावरी नदीचा संगम होतो सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी.
सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, गोदाने आपले प्राण एका गडावरती साच्यामध्ये लपून ठेवलेले आहेत. बघा, तुम्ही गोष्ट ऐकली असेल की एक राक्षस असतो आणि त्याचे प्राण तो एका पोपटामध्ये ठेवतो का नाही? तर तसेच या गोदाने आपले प्राण गडावरती एका साच्यामध्ये ठेवलेले आहेत असं लक्षात ठेवा. म्हणजेच गोदा आणि तिने तिचे प्राण म्हणजेच प्राणहिता कुठे ठेवले आहेत? गडावरती साच्यामध्ये. म्हणजे साच्यावरून हे सीचा सिरोंचा लक्षात राहील आणि गडावरती म्हणजे गडचिरोली हे तर लक्षात राहीलच. आणि लक्षात तर काही करून बघा, आपल्याला हे आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मिळालं पाहिजे. चार पर्याय क्रमांक असतात, त्यावरून आपल्याला एक आपला पर्याय क्रमांक योग्य तो निवडायचा असतो. तर त्या ठिकाणी कन्फ्युजन होऊ नये त्यामुळे आपण ही ट्रिक्स काय करत असतो, बनवत असतो. तर ह्या ट्रिक्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर समोर बघूया. बघा, भीमा नदीला, भीमा नदीच्या उपनद्या, तर त्या ठिकाणी जी इंद्रायणी नदी आहे ही महत्त्वाची आहे. इंद्रायणी नदीकाठी देहू आळंदी ही महत्त्वाची ठिकाणे आहेत. तर या इंद्रायणी नदी आणि भीमाशंकर या ठिकाणून उगम पावणारी ही आपली भीमा नदी, तर या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? तर तुळापूर पुणे या ठिकाणी होतो. भीमा इंद्रायणीला भेटण्यासाठी पूर आला तरी पण पुरामधून तो पुण्याला तिला भेटायला गेला, म्हणजेच पूर म्हणजे तुळापूर लक्षात ठेवा आणि पुण्याला गेला म्हणजे तुळापूर पुणे या ठिकाणी भीमा नदी आणि इंद्रायणी या दोन नद्यांचा संगम होतो. त्यानंतर बघा महत्त्वाची आहे ही मुळा मुठा नदी. पवना मुळा मुठा या नद्या एकत्र येऊन मुळा मुठा नदी बनते आणि ती मुळा मुठा नदी जी आहे ही रांजणगाव पुणे या ठिकाणी या भीमा नदीला येऊन मिळते. लक्षात कसं ठेवणार? तर मोठा असा रांजण, मोठा असा रांजण आणलेला आहे कोण? भीमानं. मोठा असा रांजण आणलेला आहे भीमानं आणि त्यामधून तो लोकांना पाणी पाजतो, पाजण्याचं पुण्याचं कार्य करतो. त्या रांजणातून थंडगार पाणी लोकांना पाजतो आणि पाणी पाजणं हे काय पुण्याचंच काम आहे, म्हणजेच तो पुण्याचं काम करतो पाणी पाजायचं. आणि लक्षात, म्हणजेच रांजणगाव पुणे या ठिकाणी मुळा मुठा आणि भीमा या नद्यांचा संगम होतो हे आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे कृष्णा नदी. तर ही कृष्णा नदी महाबळेश्वर सातारा या ठिकाणी उगम पावते. त्याची लांबी आहे 282 किलोमीटर. लक्षात ठेवलं होतं आपण की हे आठ जे आहेत हे आहे कृष्ण, मोरपंख कृष्णाच्या डोक्यावरती आणि त्याच्या बाजूने दोन दोन गोपिका अशा त्याला वारा घालत आहेत असं लक्षात ठेवलं होतं. तर 282 किमी एवढी त्याची लांबी आहे. तर या कृष्णा नदीला बघा डाव्या बाजूने म्हणजेच डाव्या तीराने एकच नदी येऊन मिळते, ती आहे येरळा नदी. डाव्या तीराने तिला एकच नदी येऊन मिळते, येरळा नदी. तर ही येरळा नदी आणि कृष्णा नदी यांचा संगम होतो ब्रह्मनाळ सांगली या ठिकाणी. ही अशी वाहत येते अशी, आणि या ठिकाणी ब्रह्मनाळ सांगली या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. तर बघा लक्षात कसं ठेवायला सांगितलं होतं की हे अळा अळा येरळाचं अळा आणि ब्रह्मनाळमध्ये सुद्धा अळ आहे, आहे का नाही, म्हणजेच नाळ जुटली. ही जी वेण्णा नदी आहे ही माहुली सातारा या ठिकाणी येऊन मिळते. तर बघा हे कसं लक्षात ठेवणार, तर कृष्णा, एका मुलीचं नाव आहे कृष्णा, तर असं लक्षात ठेवू. आणि या कृष्णेची माऊली जी आहे, माता जी आहे, म्हणजे आपली आई असते तिला माऊली माता असे समानार्थी शब्द आहेत. तर कृष्णाची माऊली तिची वेणी घालून देते असं लक्षात ठेवा. म्हणजेच कृष्णाची माऊली म्हणजे वेणी घालून देते, म्हणजेच कृष्णा आणि वेण्णा, वेणीवरून वेणी, वेण्णा लक्षात ठेवा. आणि माऊली सातारा, माहुली सातारा या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. आलं लक्षात. त्यानंतर कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम कराड सातारा या ठिकाणी होतो. हे तर माहीतच असेल सर्वांना की कृष्णा आणि कोयनेचा संगम हा कराड सातारा या ठिकाणी. त्यानंतर वारणा नदी आहे, वारणा नदी, तर ही वारणा नदी आणि कृष्णा नदी या दोन नद्यांचा संगम होतो हरिपूर सांगली या ठिकाणी. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर कृष्णा हा वारकरी हरीला भेटायला सांगलीत गेला. कृष्णा वारकरी, वारणावरून वारकरी लक्षात ठेवा. कृष्णा आणि वारणा हरीला भेटण्यासाठी म्हणजे कृष्ण कुठे गेला, सांगलीला गेला. आलं लक्षात. त्यानंतर बघा ही पंचगंगा नदी, तर कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती या पाच नद्या एकत्र येऊन ही पंचगंगा नदी बनते. कोल्हापूरची जीवनवाहिनी म्हणून पंचगंगा नदीला ओळखले जाते. तर या पंचगंगा नदीचा संगम कृष्णा नदीसोबत नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. नरसोबाची वाडी कोल्हापूर या ठिकाणी दत्तात्रयाचं प्रसिद्ध देवस्थान आहे नरसोबाची वाडी. या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांचा संगम होतो. आलं लक्षात. त्यानंतर ही येणारी कृष्णा नदी आणि वरतून येते आपली भीमा नदी. तर या भीमा आणि कृष्णा नदीचा संगम कुरगुड्डी कर्नाटक या ठिकाणी होतो. कुरगुड्डी कर्नाटक या ठिकाणी भीमा आणि कृष्णा नदीचा संगम होतो. आलं. तर कृष्णेनं भीमाला टक लावून बघणारी अशी मोठमोठ्या डोळ्याची काय दिली? गुड्डी दिली. गुड्डी म्हणजे भावली, है का नाही? तर कृष्णानं भीमाला टक लावून बघणारी गुड्डी दिली म्हणजेच भावली दिली असं लक्षात ठेवा. म्हणजे कुरगुड्डी आणि टक लावून बघणारी म्हणजे कर्नाटक, या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या आणि त्यांची संगमस्थळे आपण या ठिकाणी बघितली आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.